म्हणजे सण सुद्धा जे लागून आलेले आहेत तो सण एकोप्याचा आपल्याला एकोप्याने सर्वांनी राहावे असा आपल्याला संदेश देतो आहे. सर्वप्रथम सर्वांना ईदच्या आणि गुढीपाडव्याच्या सर्वांना सर्वप्रथम शुभेच्छा देतो. आणि शेर बघा की जिभेवर फक्त साखर ठेवली गेली, जिभेवर फक्त साखर ठेवली. मी म्हणजे पहिले गेली रदीफ यूज केला होता, आता त्याच्यात गेलीचा काढून त्याच्यात जाते असा रदीफ टाकला जातो बघा.
हम्म.
जिभेवर फक्त साखर ठेवली जाते, जिभेवर जिभेवर फक्त साखर ठेवली जाते, कटुता फार नंतर काढली जाते.
हम्म.
जिभेवर फक्त साखर ठेवली जाते, कटुता कटुता फार फार नंतर काढली जाते. आणि ऋतू बदलेल जग जाहीर असते ना, ऋतू बदलेल जग जाहीर असते ना, तरी सुद्धा श्रद्धा कुणावर ठेवली जाते.
हम्म. हम्म.
ऋतू बदलेल जग जाहीर असते ना, तरी श्रद्धा कुणावर ठेवली जाते.
ठेवली.
आणि पुन्हा एक मतला बघा की स्वप्न माझ्यासोबत चाला याचे म्हणतो आहे, माझ्यासोबत माझ्यासोबत चाला याचे म्हणतो आहे, स्वप्न मला जो पाडा याचे बघतो आहे.
हम्म.
माझ्यासोबत चाला याचे म्हणतो आहे, स्वप्न मला जो पाडा याचे बघतो आहे. आणि बदलत असतो किती चेहरे वेळोवेळी, बदलत असतो बदलत असतो किती चेहरे वेळोवेळी, म्हणजे त्याला खरा चेहरा छळतो आहे.
हम्म. किती चेहरे. हा हा हा.
बदलत असतो किती चेहरे वेळोवेळी, म्हणजे म्हणजे त्याला खरा चेहरा म्हणजे त्याला खरा चेहरा छळतो आहे. आणि इतक्यातच हा धूर अचानक कुठून आला, इतक्यातच हा धूर अचानक कुठून आला, कुणास पाहून कोण नेमका जळतो आहे.
हम्म. क्या बात है.
इतक्यातच हा धूर अचानक कुठून आला, कुणास पाहून कोण नेमका जळतो आहे.
हम्म.
आणि अंगावरती असे कोण ते ऊन झेलले, अंगावरती असे कोण ते ऊन झेलले, तुझाच मोहर ग्रीष्मामध्ये फुलतो आहे.
हम्म. हम्म.
अंगावरती असे कोण ते ऊन झेलले, तुझाच मोहर ग्रीष्मामध्ये फुलतो आहे.
ऊन झेलले.
आणि शेर बघा की सगळ्यांच्या हृदयाला टच होणारा शेर आहे. त्या आईची कशी सांत्वना करू कळेना, त्या आईची कशी सांत्वना करू कळेना, रिता पाळणा झोका घेऊन कणतो आहे.
हम्म. क्या बात.
त्या आईची कशी सांत्वना करू कळेना, त्या आईची कशी सांत्वना करू कळेना, रिता पाळणा झोका घेऊन रिता पाळणा झोका घेऊन कणतो आहे. आणि एक भोत शब्द आलाय बघा याच्यामध्ये, तुम्हाला भोत माहित असेल.
बहुत.
भोत म्हणजे जेव्हा गाईचं वासरू मरतं तेव्हा त्या तिच्या कातडीमध्ये भुसा भरून ते दाखवलं जातं तिला.
त्या आईची कशी सांत्वना करू कळेना, रीता पाळणा झोका घेऊन कंतो आहे. आणि भोत पाहुनी गदगदली ती अंतःकरणी, भोत पाहुनी गदगदली ती अंतःकरणी, ना पिळता गाईचा पान्हा गळतो आहे.
हम्म.
हम्म, क्या बात.
भोत पाहुनी गदगदली ती अंतःकरणी, भोत पाहुनी गदगदली ती अंतःकरणी, ना पिळता गाईचा पान्हा गळतो आहे.
हम्म.
आणि थेंब अचानक पानासोबत कुठून आले. शेवटचा शेर, थेंब अचानक पानासोबत कुठून आले, वृक्ष पानगळ बघून बहुधा रडतो आहे.
हम्म.
वृक्ष पानगळ बघून बहुधा रडतो आहे. तुम्ही सुद्धा अनुभवलं असेल कधी कधी पानासोबत थेंब येतात अंगावरती.
हम्म, हम्म, हम्म.
वृक्ष पानगळ बघून बहुधा रडतो आहे, माझ्यासोबत चालायाचे म्हणतो आहे, स्वप्न मला जो पाडायाचे बघतो आहे, स्वप्न मला जो पाडायाचे बघतो आहे.
क्या बात. अतिशय छान, अतिशय भारी आणि सगळे शेर आपल्याला मार्ग दाखवणारे, काहीतरी सामाजिक जाणीव देणारे आहे. खास करून तो जो पाळण्यावाला शेर आहे, भोताचा जो आहे तो सुद्धा खूप अ, काळजाला भिडणार आहे. अतिशय सुंदर डॉक्टर साहेब. आणि म्हणूनच अ, सुरुवातीला मी म्हटलो होतो की आमच्या मराठवाड्यातल्या सर्वोत्कृष्ट गझलकारांपैकी डॉक्टर साहेब एक आहेत आणि आज अ, ईद मिलनाच्या कार्यक्रमाला ते आलेले आहेत आणि आपल्या अ, शेरोच्या माध्यमातून, गझलाच्या माध्यमातून त्यांनी कार्यक्रमाला रंगत आणलेली आहे. आजच्या कार्यक्रमाला कदम सर सुद्धा आलेले आहेत आणि ईदला खरं तर गिफ्ट द्यायचं असतं, डॉक्टर साहेबांनी आम्हाला कदम सरांच्या रूपानेच एक मित्र म्हणून गिफ्ट दिलेलं आहे.
<laughs> क्या बात है.
ही ह्या ईदचं फलित आहे असं आम्ही मानू आणि कदम सरांनाच आता विनंती करू.
सुरुवातीला एक मतला आणि दोन शेर घेतो. सर्वप्रथम सर्व बांधवांना गुढीपाडवा आणि ईदच्या खूप शुभेच्छा. की मतला असा आहे की दारात सांजवेळी उजळून रात गेली, दारात सांजवेळी उजळून रात गेली, आकाश चांदण्यांचे सजवून रात गेली.
हम्म.
की दारात सांजवेळी उजळून रात गेली, आकाश चांदण्यांचे सजवून रात गेली. की स्पर्शून पापण्यांना गालात लाज आली, केसात मोगऱ्यांना माळून रात गेली.
हम्म, हम्म.
आणि एक शेर असा आहे की सण रंग पंचमीचा भलता भरात आला, की सण रंग पंचमीचा भलता भरात आला, रंगात रंग सारे उधळून रात गेली,
हम्म.
अरे वा.
रंगात रंग सारे उधळून रात गेली. आणि एक गझल अशी की इस्त्यातला निखारा निरखून पाहिला मी, इस्त्यातला निखारा निरखून पाहिला मी, वस्तीत त्या सहारा शोधून पाहिला मी.
हम्म. पाहिलं.
की इस्त्यातला निखारा निरखून पाहिला मी, वस्तीत त्या सहारा शोधून पाहिला मी, जोरात भूक होती पोटात लागलेली, दुर्डीत दुर्डीत कोर कुटका चापून पाहिला मी.
हम्म. हम्म, हम्म.
की इस्त्यातला निखारा निरखून पाहिला मी, वस्तीत त्या सहारा शोधून पाहिला मी. जोरात भूक होती पोटात लागलेली, दुर्डीत कोर कुटका चापून पाहिला मी. फसव्याच घोषणांचे जयघोष फार झाले, की फसव्याच घोषणांचे जयघोष फार झाले, रस्त्यावरी भिकारी जवळून पाहिला मी.
हम्म. जयघोष फार झाले. अरे वा.
की रस्त्यावरी भिकारी जवळून पाहिला मी.
जवळून पाहिला.
की अज्ञान काय असते तेव्हा मला कळाले, की अज्ञान काय असते तेव्हा मला कळाले, त्या झोपडीत जेव्हा अंधार पाहिला मी.
हम्म.
अरे वा.
त्या झोपडीत जेव्हा अंधार का पाहिला मी. आणि शेवटचा शेर आहे की जग आसपासचे धुरकट लागले दिसू मज, की जग आसपासचे धुरकट दिसू लागले मज, डोळ्यास एक चष्मा लावून पाहिला मी.
हम्म. अरे वा. डोळ्यात एक चष्मा लावून पाहिला मी.
चष्मा लावून पाहिला मी.
क्या बात है.
धन्यवाद.
अतिशय छान, अतिशय भारी.
हं.
खास तुमच्यासाठी म्हणून काही एक मतला आणि दोन शेर की.
अरे वा. हम्म. तर इर्शाद.
शहर सोडून गावाला सुखाने नांदतो आम्ही.
हम्म.
शहर सोडून गावाला सुखाने नांदतो आम्ही. जशी माती तशी नाती इथे सांभाळतो आम्ही.
क्या बात. मातीतला शेर आहे.
शहर सोडून गावाला सुखाने नांदतो आम्ही. जशी माती तशी नाती इथे सांभाळतो आम्ही. आणि शेर बघा की <clears throat> मनाचा द्वेष विसरूनी जगूया पाखरावानी.
हम्म हम्म हम्म.
मनाचा द्वेष विसरूनी जगूया पाखरावानी. असा संस्कार मातीचा मुलांना लावतो आम्ही.
क्या बात.
जशी माती तशी नाती इथे सांभाळतो आम्ही. आणि एक याच्यातला एक शेर पुढचा असा की जरा दुष्काळ पडल्यावर उद्याच्या काळजीपोटी, जरा दुष्काळ पडल्यावर उद्याच्या काळजीपोटी जगाला पोसण्यासाठी ढगांशी भांडतो आम्ही.
हम्म हम्म हम्म. उद्याच्या काळजी पोटी. हा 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 हा. क्या बात है.
जशी माती तशी नाती इथे सांभाळतो आम्ही. आणि शहर सोडून गावाला सुखाने नांदतो आम्ही.
नांदतो आम्ही.
एक छोटीशी गझल आहे की सुंदरतेवर इतके कोणी मरते का हो,
हम्म
सुंदरतेवर इतके कोणी मरते का हो, अधुरी इच्छा सरणावरती जळते का हो.
हम्म हम्म हम्म. क्या बात है.
सुंदरतेवर इतके कोणी मरते का हो, अधुरी इच्छा सरणावरती जळते का हो. प्रेमा खातर प्रेमच देऊ जीवन फुलवू.
हम्म.
ईद मुबारक.
धन्यवाद. हा, प्रेमा खातर प्रेमच देऊ.
प्रेमा खातर प्रेमच देऊ जीवन फुलवू, मेल्यानंतर मागे काही उरते का हो.
अरे क्या बात है. अतिशय वास्तववादी शेर यार.
आणि हा, की पहिले प्रेमच इतके प्यारे वाटत असते,
हम्म.
हम्म.
हम्म. पहिले प्रेमच इतके प्यारे वाटत असते.
हा.
क्या बात है.
पहिले प्रेमच इतके प्यारे वाटत असते, हृदयावरचे त्याचे गोंधन मिटते का हो.
हम्म.
क्या बात.
आणि पैसा म्हणजे जगण्यासाठी केवळ साधन,
हम्म.
हम्म.
पैसा म्हणजे जगण्यासाठी केवळ साधन, माया ममता त्या पैशावर मिळते का हो.
केवळ साधन. क्या बात है.
क्या बात, क्या बात.
आणि विश्वासाची हिरवी फांदी मजबूत असते,
हम्म.
हम्म हम्म हम्म.
विश्वासाची हिरवी फांदी मजबूत असते, संशय येतो वाऱ्यावानी तुटते का हो.
मजबूत असते. हम्म.
क्या बात है, क्या बात,
की सुंदरतेवर इतके कोणी मरते का हो, अधुरी इच्छा सरणावरती जळते का हो.
सरणावरती जळते का?
क्या बात है.
धन्यवाद.
क्या बात है. सगळ्या एकतर्फी प्रेकरांना आपल्या मतल्यातून फुल फेकून मारल्यासारखं प्रेक्षकांना वाटावं अशी अतिशय चांगली गझल सरांनी आपल्या समोर सादर केलेली आहे. आणि आता खरात सर आलेले, आता इथं तीन आम्ही दिव्यांग लोक बसलेले आहे.
हा.
तर हे मी माग माझा एक विचार मांडलेला होता की आयुष्यभर आत्महत्या करू नका, आत्महत्या करू नका म्हणून प्रबोधन करणाऱ्याच्या मनात डोकावला विचार आत्महत्येचा.
हम्म. हो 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 हो.
वा.
आयुष्यभर आत्महत्या करू नका, आत्महत्या करू नका म्हणून प्रबोधन करणाऱ्याच्या मनात डोकावला आत्महत्येचा विचार. कोलाहल मनात सुरू झाल्यावर त्याने मनाला विचारले, काय करू? कोलाहल मनात सुरू झाल्यावर त्याने मनाला विचारले, काय करू? मन म्हणाले, कशाला काय करतो, फक्त हा विचार मनातून काढून टाक आणि प्रबोधन करत राहा की आत्महत्या करू नका.
वा वा.
आणि प्रबोधन करत राहा की आत्महत्या करू नका.